सदर हे ऊर्थ मल्टीपर्पज सोसायटी यवतमाळतर्फे आज विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या घरी जाऊन सत्कार करण्यात आला टी ए आय टी परीक्षेत उल्लेखनीय यश ये मिळवलेल्या मोहम्मद मुबाशीर आणि निखत कुरेशी यांचा सोसायटीचे अध्यक्ष सामी उल्ला खान सचिव मोहम्मद शारिक शेख आणि सदस्य कामिल रजा यांनी वैयक्तिकरित्या भेट घेऊन के अभिनंदन केले त्यांचे परिश्रम आणि यशाबद्दल कौतुक करून समाजातील तरुणांना प्रेरणा घेण्याचं आवाहनही केलं तसेच टी ए आय टी परीक्षेत एकशे छत्तीस गुण मिळवत यवतमाळ जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकवलेल्या अफशाब बेग हिचाही विशेष सत्कार करण्यात आला यावर्षी सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये एम बी बी एस प्रवेश मिळवलेल्या चार गुणवंत विद्यार्थ्यांचाही सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला त्यामध्ये सय्यद शुराबिल मौलवी सय्यद शारिक फैजान खान हाफिज फिरोज खान रैयान खुर्शीद अली अश्विया खान अन्सार खान या विद्यार्थ्यांना फुलं आणि भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं या प्रसंगी अध्यक्ष सामी उल्ला खान मोहम्मद मोहम्मद सदस्य आणि कामिल यांनी उपस्थित राहून सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं आणि वैद्यकीय क्षेत्रातील उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा दिल्या या उपक्रमामुळे समाजात शैक्षणिक प्रगतीसाठी नवे प्रोत्साहन निर्माण झालं असून सोसायटीच्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे and press the bell icon. Never miss an update.